राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर अशक्यप्राय उद्दिष्टही गाठता येऊ शकतात. मेजर जनरल शशिकांत पित्रे लिखित दुर्दम्य हे पुस्तक म्हणजे सैन्यातील उत्तुंग नेतृत्वाची आणि विलक्षण पराक्रमाची जणू सोनेरी पानच आहेत. भारतीय सैन्यदलात आपली अमीट मुद्रा उमटवलेल्या 6 अधिकाऱ्यांच्या शौर्यगाथा जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. राजहंसी मोहोर या नवीन पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी niranjan medhekar मनापासून स्वागत करतो. Rajhans प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असे या पॉडकास्टचं स्वरूप आहे. मेजर जनरल शशिकांत पित्रे लिखित दुर्दम्य या पुस्तकाची ओळख या एपिसोडमध्ये आपण करून घेणार आहोत. या पुस्तकाचे लेखक मेजर जनरल पित्रे सर हे स्वतः आपल्या सोबत आहेत. सर, स्वागत आहे तुमचं खूप.
नमस्कार.
या पुस्तकातील काही निवडक भागांचं वाचन करण्यासाठी अभिनेते निवेदक nachiket devasthali हे देखील खास आज आपल्या सोबत आहेत. मेजर जनरल पित्रे यांना आपल्या 36 वर्षांच्या सेवेदरम्यान भारताच्या सर्व सीमांवर काम करण्याची संधी लाभली. 1965 आणि 1971च्या युद्धांमध्ये त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला. निवृत्तीनंतर जनरल पित्रे यांनी विविध संरक्षण विषयांवर चौफेर लेखन केलंय. व्यूह आणि वेध, संस्मरणीय रणसंग्राम ही त्यांची सकाळ आणि लोकमतमधली सदरं विशेष गाजली. तर डोमेल ते कारगिल, श्रीलंकेची संघर्षगाथा, न सांगण्याजोगी गोष्ट, 62च्या पराभवाची शोकांतिका, या समहा, जयतू शिवाजी जयतू शिवाजी या त्यांच्या पुस्तकांना आत्तापर्यंत अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. दुर्दम्य या त्यांच्या नवीन पुस्तकात स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात वेगवेगळ्या युद्धांमध्ये, लष्करी मोहिमांमध्ये उत्तुंग कामगिरी बजावलेल्या 6 लष्करी अधिकाऱ्यांचं चरित्र त्यांनी शब्दशः जिवंत केलं आहे. आता आणखी उत्सुकता न ताणता आपण थेट पित्रे सरांशी संवादाला सुरुवात करूया. पित्रे सर, पहिला प्रश्न विचारतो, दुर्दम्य हे तुमचं नवीन पुस्तक खूप गाजतंय. या पुस्तकाचा विषय नेमका कसा सुचला?
मी 1998मध्ये निवृत्त झालो आणि पुढच्याच वर्षी कारगिल युद्ध चालू झालं. सकाळचे संपादक विजय कुवळेकर यांनी मला फोन करून तुम्ही युद्धावर एक दररोज लेख लिहावा अशी सूचना दिली. माझा मराठीशी संपर्क गेले 36 वर्ष तुटला आहे आणि हे फार अवघड जाईल हे मी कुवळेकर साहेबांना सांगितलं. पण माझ्या सर्व आर्जवांना ते काही बदले नाहीत. व्यूह आणि वेध या लेखमालिकेचे पुढील 42 दिवस मी लेख लिहिले.
कारगिल युद्ध संपल्यावर माझे महाविद्यालयीन काळातील स्नेही श्री दिलीपराव माजगावकरांनी मला पुन्हा फोन करून सांगितलं की तुम्ही याच्यावर पुस्तक लिहा, पण याच्यावरच नाही तर पार पाकिस्तानच्या सगळ्या युद्धांवर जे कारगिल युद्धात संपेल असं पुस्तक लिहा. अशा प्रकारे माझं पहिलं डोमेल ते कारगिल हे पुस्तक तयार झालं. माझ्या आयुष्यात हा एक साहित्यिक अपघात घडला असे मला म्हणावं लागेल, नाहीतर मी कधीच लिहायला चालू केलं नसतं. या पुस्तकाचं वाचकांकडून बऱ्यापैकी स्वागत झालं. माझ्या मते कारगिल युद्धातील जे भरघोस यश आपल्याला मिळालं त्यातला प्रमुख घटक म्हणजे भारतीय सेना अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाची उत्तुंग गुणवत्ता. अगदी याच कारणासाठी 1962चं युद्ध आपण हरलो, त्याचं कारण होतं सैन्य नेतृत्वाची निकृष्टता. त्यानंतर लिहिलेल्या सर्व पुस्तकांचा सैनिकी नेतृत्व हा एकमेव स्थायीभाव आहे. सैनिकी नेतृत्व ही एक प्रगल्भ संकल्पना आहे. पारदर्शक सचोटी, व्यावसायिक चारित्र्य आणि सर्वंकष ज्ञान हे त्याचे मूलाधार आहेत. क्षमता आणि परिणामकारकता यांचा तो सुरेख संगम आहे. नेतृत्व ही सैन्याची अग्रतम ऊर्जा आहे.
सर, सैनिकी नेतृत्व म्हणजे काय याविषयी अजून थोडंसं सांगाल आम्हाला?
सैनिकी नेतृत्वाच्या अनेक व्याख्या आहेत, पण त्यातली जी मला आवडते ती लॉर्ड मोरान यांनी दुसऱ्या महायुद्धात केलेली व्याख्या आहे. त्यांच्या मते सैनिकी नेतृत्व म्हणजे यशस्वी होतील अशा डावपेचांची आखणी करण्याची क्षमता आणि प्रतिकूल परिस्थितीत जवानांच्या स्वखुशीच्या सहभागाकरवी ते तडीस नेण्याची निसर्गदत्त प्रतिभा. पहिले बाजीराव आणि शिवाजी महाराज यांची चरित्र याच व्याख्येवर आधारलेली आहेत. शिवाजी महाराजांवर जयतू शिवाजी जयतू शिवाजी हे पुस्तक संपल्यावर मला दिलीपरावांनी पुन्हा त्यांच्या कार्यालयात बोलवलं आणि त्यांनी सुचवलं की केंद्र आणि राज्य प्रशासनाच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या अनेक तरुणांसमोर आपण काही निवडक सेनाधिकाऱ्यांच्या स्फूर्तिदायक नेतृत्वाचे आदर्श ठेवावेत.
आणि त्याच्यासाठी तुम्ही एक पुस्तक लिहावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. त्यातूनच दुर्दम्य हा विषय सुचला.
वा सर, दुर्दम्यच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या सगळ्या लेखन प्रवासावरही एक काय म्हणू मागोवा घेतलात पूर्ण. तर मला सांगा की भारतीय सेना दलांचा वारसा हा अतिशय गौरवशाली आहे. सो दुर्दम्यमध्ये यातल्या निवडक 6 अधिकाऱ्यांना निवडण्याचं अवघड काम तुम्ही कसं केलं?
माझ्या सेवाकालादरम्यान मी अनेक असामान्य आणि अलौकिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटलो, काहींना जवळून, काहींना लांबून. काहींच्या बाबतीत मी बरंच वाचलं आणि काहींच्या बाबतीत खूप लिहिलंही. पुस्तकाचं नाव मी आधीच पक्कं ठरवलं होतं, दुर्दम्य. दुर्दम्य म्हणजे करारी, खंबीर, अजिंक्य, अमोघ. मला जिद्दी, निग्रही आणि अभिनिवेशपूर्ण व्यक्तिमत्व निवडायची होती. स्वतःची बुद्धी आणि स्वतःच्या प्रतिभेवर जे वर आले होते त्यांच्यावर लिहायचं होतं. त्यांनी आपल्या व्यावसायिक मूल्यांचा कधीही बाजार केला नव्हता. त्यांची सुशोभितता जीवापाड जपली होती. थोडक्यात स्वतःच्या कर्तृत्वावर आणि स्नायूबलावर ते उच्च पदांवर पोचले होते. वशिलेबाजी आणि लाळघेटपणाचा अवलंब त्यांनी कधी केला नव्हता. आणि ज्यांना सैनिक भाषेत ऑफिसर आणि जंटलमन असे म्हणता येईल असे ते आदर्श व्यक्तिमत्व होते. प्रत्येकावर निदान 35 किंवा 40 पानं लिहिण्याशिवाय त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला न्याय मी देऊ शकणार नाही असं मला वाटत होतं. त्याबरोबरच पुस्तक 225 पानावर जाणार नाही याची मी काळजी घेणार होतो. म्हणून मी या यादीतील 6 अधिकाऱ्यांची निवड केली.
सर, तुम्ही म्हणताय ते अगदी पटतंय, कारण हे पुस्तक मी वाचलेलं आहे स्वतः आणि ते एकदा हातात घेतलं की खाली ठेवत नाही, कारण ते सगळे अधिकारी, त्यांचे पराक्रम आणि त्यांचे नेतृत्व गुण हे खरोखर खूपच वाखाणण्याजोगे असे आहेत. आणि या पुस्तकाची सुरुवात तुम्ही लेफ्टनंट जनरल SPP Thorat यांच्यापासून केली आहे, तर त्यांच्याविषयी सांगाल आम्हाला थोडं?
जनरल शंकरराव थोरात हे कोल्हापूरचे, मी त्याच मातीतला. कोल्हापूरच्या लष्करी परंपरेचा मला मोठा अभिमान होता. थोरातांचे व्यक्तिमत्व देखणं होतं, धीर गंभीर आणि विद्वत्तापूर्ण होतं आणि मी त्यांना लहानपणी पाहिलेलं आहे. कोल्हापूरचे प्रसिद्ध कामगार नेते कॉम्रेड गोविंदराव पानसे हे माझे सहाध्यायी. त्यांनी श्रमिक प्रतिष्ठान या संस्थेतर्फे करवीर सुपुत्रांची एक जीवनमालिका लिहिण्याचा प्रकल्प हाती घेतला होता. गोविंदरावनी मला फोन करून थोरातांचं चरित्र लिहिण्याची मला गळ घातली आणि मी ते काम मोठ्या आनंदानं स्वीकारलं.
त्यानंतर थोरातांवर मी एक सखोल अभ्यास केला आणि खरोखरच मंत्रमुग्ध होऊन गेलो, म्हणून त्यांचा या पुस्तकात मी समावेश केला.
वा सर, या पुस्तकात पुढचे अधिकारी जे आहेत ते पण महाराष्ट्रीयच आहेत, ॲडमिरल भास्करराव सोमण यांच्याविषयी सर तुमच्याकडून जाणून घेण्याआधी दुर्दम्यमध्ये तुम्ही त्यांचा जो एक दुसऱ्या महायुद्धातला प्रसंग वर्णन केलेला आहे तर तो आपण ऐकून घेऊया.
दुसऱ्या महायुद्धात भास्कर सोमणांची नुकतीच लेफ्टनंट पदावर बढती होऊन ते कॉर्नवॉलिस जहाजाचे फर्स्ट लेफ्टनंट झाले. एडन बंदरात तैनात असलेल्या ब्रिटिश india सैन्याच्या पायदळाच्या तुकडीवर इटलीच्या सेनेच्या तुकडीने अचानक हल्ला चढवून त्यातील 30 भारतीय जवानांना बंदी बनवले होते. त्यांना सोडवण्यासाठी स्थलसेनेची शिबंदी एडनच्या जवळपास उपलब्ध नसल्याने ही जबाबदारी कॉर्नवॉलिसवर टाकण्यात आली होती. जहाजाचे कॅप्टन बिशप यांनी हे काम भास्करांवर सोपवले. त्यासाठी त्यांच्याबरोबर बिशपनी अनुभवी वॉरंट ऑफिसर जॉन एकर्सले, एक इटालियन भाषा जाणणारा अनुवादक आणि 20 नौसैनिक दिले. शत्रू आपल्यापेक्षा संख्येने अधिक असल्याने हे काम गनिमी काव्यानेच सिद्ध होऊ शकते याची पुरेपूर जाणीव भास्करांना होती. रात्री 3 वाजता कॉर्नवॉलिसने बेरबरा बंदराजवळ नांगर टाकल्यावर कोणताही आवाज न होऊ देता भास्कर तुकडीसह बोट वलवत बंदराच्या जेट्टीवर पोहोचले. आपली बंदूक बाजूला ठेवून गाढ झोपी गेलेला एक इटालियन सैनिक तिथे त्यांच्या दृष्टीस पडला. दबक्या पावलांनी त्याच्याजवळ जाऊन प्रथम त्याचे हातपाय बांधण्यात आले. तोंडात बोळा कोंबून त्याच्या पाठीत नळी ढोसल्यावर त्याने तळाचा रस्ता दाखवला. तिथे भास्करना दिसलेला नजारा आणखीनच और होता. सुमारे 30-35 इटालियन सैनिक त्यांच्या अधिकाऱ्यांसह रात्री भरपूर दारू गट्ट करून जमिनीवर अस्ताव्यस्त पसरलेले होते. भास्करनी 4 नौसैनिकांना चोर पावलांनी त्यांची हत्यारे गोळा करण्यास आणि ती दूर गठ्ठ्याने ठेवण्यास सांगितले. मग एक एक करून त्यांच्या मुसक्या बांधण्यात आल्या. आपल्यावर अचानक कोसळलेल्या विजेमुळे ते सर्व गर्भगळीत झाले होते आणि कोणताही प्रतिकार करू शकले नाही. त्यांना एका रांगेत उभे केल्यावर भारतीय सैनिकांना जिथे लपवले होते त्या जागेबद्दल दुभाषा प्रत्येकाला खोदून खोदून विचारू लागला. परंतु आता मात्र एकही इटालियन आपले तोंड उघडायला तयार नव्हता. वेळ संपत चालला होता आणि 9 वाजायच्या आत भास्करना कॉर्नवॉलिसवर पोहोचणे आवश्यक होते. अचानक भास्करना एक शक्कल सुचली.
एक रसल्यांना बाजूला घेऊन त्यांना भास्करने ती समजावून सांगितली. लागलीच दुभाषाने इटालियन भाषेत घोषणा केली, जर पुढील 5 मिनिटात भारतीय जवानांना कुठे ठेवले हे कळले नाही तर ती माहिती मिळेपर्यंत दर 2 मिनिटांनी तुमच्यापैकी एकाला ठार केले जाईल आणि ही प्रक्रिया इटालियन अधिकाऱ्यापासून सुरू होईल. 5 मिनिटे काहीच प्रतिसाद न मिळाल्यामुळे एक रसले, दुभाषी आणि 2 नौसैनिकांनी इटालियन अधिकाऱ्याला घसटत आणि जोरजोरात शिव्या हासडत जवळच असलेल्या एका भिंतीमागे नेले. दुभाषा आणि तो अधिकारी यांच्यात मोठमोठ्याने चाललेला संवाद सर्वांच्या कानी पडू लागला. इटालियन अधिकारी आपला जीव वाचवण्यासाठी आर्जवे करत होता, परंतु भारतीय जवानांबद्दल माहिती सांगण्यास राजी नव्हता. अचानक बंदुकीच्या 2 बारांनी सर्व आसमंत दुमदुमला. सर्व भेदक शांतता पसरली. लागलीच एक रसले भिंतीमागून अवतरला. त्याच्या डोळ्यातून जणू काही खदिरांगार बरसत होते. मग एक रसलेने आणखी एका इटालियन सैनिकाची गठडी वळली आणि तो त्याला भिंतीच्या दिशेने घसटू लागला. तो शिपाई कर्कश आवाजात ओरडू लागला. सर्वच पार भेदरून गेले होते. ते पाहून जवळच बसलेला एक शिपाई त्याच्या मित्राला ठार न मारण्याची विनवणी करू लागला. भास्करनं कळले की घाव वर्मी लागलाय. मग त्यालाही पकडण्यात आले. आपल्या मित्राला सोडण्याच्या अटीवर तो माहिती द्यायला तयार झाला. मग त्याला घेऊन भास्कर, एक रसले, दुभाषी आणि 10 सशस्त्र नौसैनिक त्याने दाखवलेल्या इमारतीजवळ पोहोचले. तिथे 2 इटालियन सैनिक पहारा देत होते. आपल्यातीलच एका शिपायाच्या मुसक्या बांधून आणणाऱ्या शत्रूच्या 10 सैनिकांनी रोखलेल्या बंदुका पाहून ते गडबडले. दुभाषाने परिस्थिती समजावून सांगितल्यावर त्यांनी आपली शस्त्रे खाली ठेवली. भारतीय पायदळाच्या बंदिस्त सैनिकांना मोकळे करण्यात आले. त्यांचा बिस्किटे आणि चॉकलेटांचा फराळ झाल्यानंतर सर्व स्वस्थानी परतले. त्यानंतर इटालियन ऑफिसरला सगळ्यांसमोर पेश केल्यावर ते पुरेपूर नाटक असल्याची सर्वांना कल्पना आली. परंतु आपल्या अधिकाऱ्याला पाहून सर्वांना हायसे वाटले. या अप्रतिम कारवाईनंतर भास्कर कॉर्नवॉलिसला पोहोचले तेव्हा सकाळचे 9 वाजण्यास अजूनही 20 मिनिटं बाकी होती.
सेनाप्रमुखाच्या पदावर पोचलेले ॲडमिरल भास्कर सोमण हे पहिले महाराष्ट्रीय. बेळगावातील देशसेवेला वाहून घेतलेल्या मातापित्यांच्या घरात त्यांचा जन्म झाला. मध्यमवर्गीय गरिबी आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या बालमनातील नौसेनेत जायचे स्वप्न साकार केलं आणि ते सर्वोच्च पदावर पोचले. अशाच आव्हानांचा सामना करणाऱ्या तरुणांसमोर मी त्यांचा आदर्श ठेवण्यासाठी त्यांची निवड केली.
आपण पुढे जाऊया. फील्ड मार्शल सॅम माणेकशा यांच्याविषयी तुम्ही स्वतंत्र प्रकरण या पुस्तकामध्ये आहे. सॅम माणेकशा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्यावर नुकतीच फिल्म पण आलेली. तर काय सांगाल सर तुम्ही?
उत्तुंग नेतृत्वाच्या गाथांचा कोणताही ग्रंथ भारताचे पहिले फील्ड मार्शल सॅम माणेकशा यांच्या समावेशाविना खरोखरच अधुरा राहील. माणेकशा 1962 नंतर नावारूपाला आले आणि त्याच वेळेला मी भारतीय सैन्यात प्रवेश केला. 1971च्या युद्धात बांगलादेशच्या जसोर खुल्ला भागात वावरण्याची मला संधी मिळाली. 12-13 डिसेंबरपासून ऑल india रेडिओवर पाकिस्तानी सैन्याला उद्देशून वारंवार प्रसारित होणाऱ्या सॅम माणेकशांच्या संदेशानं आम्हा तरुणांवर सखोल परिणाम केला. त्या स्फूर्तिदायक आणि रोमांचकारी व्यक्तिमत्वावर लिहिण्याची ईर्ष्या माझ्या मनात कायम घर करून बसली होती आणि म्हणून त्यांचाही समावेश झाला.
1971च्या भारत पाकिस्तान युद्धातल्या विजयाचे शिल्पकार ही सॅम माणेकशा यांची ओळख आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण या पुस्तकात तुम्ही दुसऱ्या महायुद्धातल्या त्यांच्या पराक्रमाचाही एक आवर्जून उल्लेख केलेला आहे. 9 गोळ्या लागल्यावरही ते सीमेवर ते तटून राहिलेले. तर हे प्रकरणही अतिशय महत्त्वपूर्ण असं आहे. आपण पुढे जाऊया. लेफ्टनंट जनरल प्रेम भगत यांच्यावरही स्वतंत्र प्रकरण आहे, तर यांच्याविषयी सांगाल आम्हाला?
लेफ्टनंट जनरल प्रेम भगत हे शौर्य, नेतृत्व आणि विद्वत्ता यांचा एक अमोघ संगम होता. दुसऱ्या महायुद्धात व्हिक्टोरिया क्रॉस हा अत्युच्च शौर्य पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय होते. 1962मध्ये मी इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हा ते माझे कमांडंट होते. त्यांच्याच प्रेरणेमुळं मी कोर ऑफ इंजिनियर्समध्ये गेलो. त्यांच्यासारखीच जनरल कार्डरसाठी माझी निवड झाली आणि त्यांनी ज्या डिव्हिजनची कमांड केली त्या 9 इन्फंट्री डिव्हिजनची कमांड करण्याचाही मला सन्मान मिळाला. युनायटेड सर्व्हिस इन्स्टिट्यूशन ही दिल्लीमधील भारतातील प्रसिद्ध थिंक टँक आहे. भगत यांच्या नावाने त्यांनी 2 वर्षापूर्वी एक चेअर ऑफ एक्सलन्स प्रस्थापित केली. त्याचा मी पहिला मानकरी.
या माध्यमाकरवी भगत यांच्यावर the Victoria Cross icon vision and legacy हे माझं पुस्तक मी पुरं केले आणि ते पुढच्या महिन्यात 17 मेला स्थलसेना प्रमुख जनरल मनोज पांडे यांच्या हस्ते प्रकाशित होणार आहे. अर्थातच जनरल भगत यांचा दुर्दम्य या पुस्तकात समावेश होणं याच्यात काही शंकाच नव्हती.
वा, खूपच मोठी डेव्हलपमेंट आहे सर ही, आणि आम्हाला या तुमच्या नवीन पुस्तकाची खूप उत्सुकता आहे. आपण पुढे जाऊया. लेफ्टनंट जनरल सगत सिंग यांच्याविषयी तुम्ही अगदी विस्तारानं लिहिलेलं आहे.
सगत सिंग हे मोठं अफाट व्यक्तिमत्व आहे. 1961च्या गोवा संग्रामात 19 डिसेंबरला पणजीमध्ये प्रवेश करणारे आणि 1971च्या बांगलादेशच्या स्वातंत्र्ययुद्धात 15 डिसेंबरला ढाक्यात प्रवेश करणारे भारतीय सेनेचे ते पहिले अधिकारी होते. राजस्थान स्टेट फोर्सेसमधील एका शिपायापासून आरंभ करून भारतीय सैन्यातील एका असामान्य लेफ्टनंट जनरल पदापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रवास मोठा रोमांचकारी आहे आणि त्यांची व्यक्तिरेखा खरोखरच फार प्रेरणादायक आहे.
सर, सगत सिंग यांचं तुम्ही जे वर्णन केलं जातं ते खरोखर यथार्थ आहे. त्यामुळेच त्यांचा 1971च्या युद्धातला पराक्रम आपण आता ऐकूया.
सगत सिंग 1971मध्ये बांगलादेश युद्धात भारतीय सैन्याच्या 4 कोरचे कमांडर होते. त्यांना पूर्व पाकिस्तानवर पूर्व दिशेने चाल करून मेघना नदीच्या पूर्वेचा सर्व भाग काबीज करण्याचे काम देण्यात आले होते. परंतु राजधानी ढाका जिंकण्याचा त्यात तसूभरही उल्लेख नव्हता. सिल्हेट, दाऊदकंडी आणि कोमिलापर्यंतच चाल करून जाण्याचे आदेश त्यांना मिळाले होते. अनेक अडथळे पार करत सगत यांच्या हाताखालील सैन्य मेघना नदीपर्यंत पोहोचले. तिथे ते इतक्या शिताफीने पोहोचतील अशी कल्पना फार थोड्या लोकांना होती. ढाका आता सगत यांच्या आवाक्यात आला होता. फक्त मेघना नदी ओलांडून जायचे बाकी होते आणि तेच काम अवघड होते. परंतु तरीही आपल्यापाशी असलेल्या तोकड्या संख्येच्या हेलिकॉप्टर्सच्या अनेक फेऱ्या मारून एक ब्रिगेड नदी पार नेली तर ढाक्यावर अखेरचा प्रहार आपण करू शकू अशी सगतना खात्री होती. ढाक्याला सर्व बाजूंनी वेढा तर त्यांनी घातलाच होता, परंतु ढाका जिंकल्याशिवाय हा अनमोल विजय प्राप्त होणार नाही याची त्यांना खात्री होती. या टप्प्याला ही कारवाई केली नाही तर निष्फळ राजनैतिक चर्चासत्रात करोडो बंगाल्यांचे स्वप्न विरून जाईल याची त्यांना भीती वाटत होती. शेवटी त्यांनी हा बिनीचा निर्णय एकट्याने घेतला. ईस्टर्न कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल जगजीत अरोरा किंवा भारतीय सेनाप्रमुख जनरल सॅम माणेकशॉ या दोघांनाही त्यांनी याचा सुगावाही लागू दिला नाही. ही प्रचंड जोखीम होती.
14 आणि 15 डिसेंबरच्या रात्रीत हेलिकॉप्टर्सच्या फेऱ्या मारून सगत यांच्या हाताखालील ब्रिगेडने मेघना पार केली आणि इतर तुकड्यांना ढाक्याला पोहोचण्याचा मार्ग मोकळा केला. भारतीय सेना पार आपल्या अंगणात पोहोचल्याचे पाहून पाकिस्तानचे जनरल नियाझी यांनी शरणागती पत्करली. ढाक्यावर अखेरचा विजयी प्रहार करण्याचे श्रेय सगत यांचे.
या पुस्तकातल्या सगळ्याच अधिकाऱ्यांची चरित्र ही विलक्षण प्रेरणादायी अशी आहेत. शेवटचं चरित्र तुम्ही ज्यांचं लिहिलेलं आहे लेफ्टनंट जनरल पंकज जोशी यांच्याबद्दल तर काय सांगावं. म्हणजे तुम्ही आपल्या याआधी झालेल्या चर्चेत तुम्ही सांगितलं की पुस्तकाचं शीर्षक दुर्दम्य हे तुम्हाला पंकज जोशी यांच्यावरनं स्फुरलेलं आहे, तर यांच्याविषयी प्लीज सांगाल आम्हाला.
पंकज जोशी माझे सहाध्यायी आणि अत्यंत परममित्र. आम्ही दोघेही अकॅडमीमध्ये एकत्र गेलो. आम्ही दोघांनी अनेक कोर्सेस एकत्र केले. मेजर जनरल एकत्र झालो आणि दोघांनीही डिव्हिजन्स एकत्र कमांड केल्या. वयाच्या केवळ 25व्या वर्षी सिक्कीम सीमेवर भूसुरुंग निकामी करत असताना झालेल्या स्फोटात त्यांना आपली दोन्ही पाय गमावावे लागले. प्रगतीच्या सर्व वाटा बंद झाल्या असूनही आपल्या केवळ हिमतीवर त्यांनी नवीन दालनं उघडली आणि सैन्यातील अत्युच्च पदाजवळ ते पोचले. या पुस्तकाचे ते नायक आहेत. हे पुस्तक त्यांचे दिव्यांग जीवन वाचकांसमोर आणि तरुणांसमोर ठेवण्यासाठी हे मी लिहिलेलं आहे. दुर्दम्य शीर्षक हे त्यांच्यावर आधारित आहे. त्यांच्या जिद्दीला दाद देण्यासाठी हे पुस्तक मी लिहिलं आहे.
लेफ्टनंट जनरल पंकज जोशी यांच्याविषयी तुम्ही या पुस्तकात जे सर प्रकरण लिहिलंय, खरोखर अंगावर काटा येतो. मला वाटतं की ते आपण ऐकलंच पाहिजे.
1965च्या युद्धाच्या वेळी सिक्कीममधील नथुला खिंडीजवळ 13,525 फूट उंचीवरील क्वांग नुसला नॉर्थवर मोर्चे बांधणी करण्यात आली होती आणि त्याच्या सभोवताली भूसुरुंग पेरण्यात आले होते. 1967मध्ये ते निकामी करण्याचे आदेश देण्यात आले. 2x8 Gorkha रायफल्सचे कॅप्टन पंकज जोशी यांच्यावर हे जोखमीचे काम सोपवण्यात आले होते. तीक्ष्ण उतारावरील अनेक सुरुंग आपल्या जागेवरून घसरले होते, त्यामुळे हे काम आणखीनच धोक्याचे झाले होते. 11 ऑगस्टच्या सकाळी पंकजनी आपल्या तुकडीसह हे काम पुढे चालू केले. भूसुरुंग शोधायचा म्हणजे अणकुचीदार प्रॉडरने जमिनीचा प्रत्येक इंच टोचून खाली भूसुरुंग आहे का हे तपासायचे.
पंकज यांच्यासह इतर सर्व जवान एकमेकात अंतर ठेवून ही कारवाई करण्यात मग्न होते. इतक्यात पंकजचा पाय एका भूसुरुंगावर पडला आणि प्रचंड धमाका झाला. पंकज तिथल्या तिथे कोसळले. त्यांचे दोन्ही पाय रक्तबंबाळ झाले आणि शरीरावर इतर अनेक ठिकाणी जखमा झाल्या. जवानांनी काळजीपूर्वक त्यांना त्या भूसुरुंग क्षेत्राबाहेर उचलून नेले. MI रूममध्ये पोहोचल्यावर डॉक्टरनी तपासणी केली. डाव्या पायाच्या घोट्याखालचा भाग पार चेंदामेंदा झाला होता आणि लोंबत होता. उजवा पाय शाबूत होता, परंतु त्यालाही जबर जखमा झाल्या होत्या. दोन्ही पायातून आणि शरीराच्या अनेक भागातून अनिर्बंध रक्त वाहत होते. डॉक्टरनी इंजेक्शन्स देऊन आणि पट्ट्या बांधून रक्तप्रवाह तात्पुरता थांबवला आणि त्यांना पिछाडीला गंगटोकच्या हॉस्पिटलमध्ये हेलिकॉप्टरने रवाना केले. पुढच्याच दिवशी त्यांच्या डाव्या पायाचे ऑपरेशन करून तो गुडघ्याच्यावर कापण्यात आला. नंतर 5-6 दिवसात उजव्या पायातही गँग्रीन होऊ लागल्याचे पाहून तोही गुडघ्याच्या खाली कापण्यात आला. त्या दिवशी शुद्धीवर आल्यानंतर अनेक विचारांनी पंकजच्या मनात दाटी केली. केवळ एका आठवड्यातच त्यांच्या आयुष्यात एक प्रचंड वादळ येऊन गेले होते. 5 वर्षांपूर्वी त्यांनी लष्करात प्रवेश केला तो अनेक स्वप्ने उराशी बाळगून. पायदळात कार्यरत राहायचे तर डोंगर दऱ्यात फिरता येणे आवश्यक होते. ते आता अशक्य होणार असल्याने यापुढे बैठे कामच करणे प्राप्त होते. बटालियनची कमांड मिळणे तर अशक्यच होते. त्याबरोबरच पुढील प्रमोशन्सच्या आशाही मावळणार होत्या. निराशेने त्यांचे मन झाकोळून गेले. परंतु ते काही क्षणच. अचानक त्यांच्या वडिलांची छबी त्यांच्या मनपटलासमोर उभी राहिली. त्यांचाही एक पाय अपघातामुळे कापण्यात आला होता. तरीही त्याची थोडीही तमा न बाळगता आपले आयुष्य आनंदाने व्यतीत करताना त्यांना पंकजनी पाहिले होते. त्या जाणीवेने पंकजच्या मनातील सारे मळब दूर झाले. या दिव्यांगत्वाला बरोबर घेऊनच नवी क्षितिजे निर्माण करण्याचा निश्चय त्याच क्षणी त्यांनी मनोमन पक्का केला. दुसऱ्याच दिवशी त्यांचे जानी दोस्त मन्नू रावत यांचा फोन आला. Pankaj, how are your legs? त्यांनी विचारले. What legs यार, आपल्या नेहमीच्या टोलेजंग हास्यानिशी पंकजनी उत्तर दिले. मन्नू, कौन सी टांगे? टांगे तो अब है ही नहीं. <laughs> कोणतीही कदर न बाळगता याच मिश्किलपणाने पंकज दुर्दैवावर मात करत राहिले. केवळ आपल्या असीम निग्रहाने आणि दुर्दम्य इच्छाशक्तीवर सर्व आव्हाने पार करत आपल्या कृत्रिम पायांच्या मर्यादा आड न येऊ देता ते भारतीय सैन्यातील सर्वोच्च पदाच्या निकट पोहोचले. दोन्ही पायांच्या गैरहजेरीत लेफ्टनंट जनरल पदावर पोहोचलेले जगामधील कोणत्याही सैन्य दलातील ते एकमेव अधिकारी असावेत.
सर, सध्या तुमचं काय नवीन लिखाण सुरू आहे ते जाणून घेण्याची पण आम्हाला खरोखर उत्सुकता आहे.
मी अद्यापर्यंत जवळजवळ 11 पुस्तकं लिहिली आहेत. माझी सगळी पुस्तकं एकाच चाकोरीतली आहेत, रणनीती, युद्धेतिहास आणि युद्धमीमांसा. तेव्हा त्याची 12वी पूर्ण करण्यासाठी मी सध्या 71च्या युद्धावर एक पुस्तक लिहितो. ते केव्हा पूर्ण होणार आहे मला ठाऊक नाही आहे, पण ते लिहिल्यावर मात्र मी माझी लेखणी खालची ठेवणार आहे.
वा सर, हा खरोखर तुमचा मोठेपणा आहे. तुम्ही म्हणताय की एकाच चाकोरीतली पुस्तकं आहेत, पण असं अजिबात नाहीये. तुमची लष्करातली एवढी प्रदीर्घ कारकीर्द आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणलात तसं 98 सालापासून तुम्ही अविरत लिहिताय आणि वेगवेगळ्या विषयांवर लिहिताय. 1971च्या युद्धावरच्या या नवीन पुस्तकासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही वेळात वेळ काढून आज आमच्यासोबत स्टुडिओत आलात, तुमचे मनापासून आभार सर.
आभार कसले, मलाच तुमचे आणि दिलीपराव माजगावकरांचे आणि rajhansचे धन्यवाद मानले पाहिजेत.
Durdamya या पुस्तकाची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही ते घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. राजहंसी मोहोर हा आपला podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह rajhans प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहोर पॉडकास्ट ही rajhans प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे.